अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आजचा स्वामी संदेश खास त्या लोकांसाठी आहे जे जीवनामध्ये हारलेले आहेत. त्यांना वाटत आहे की आता आपले काहीच होणार नाही, आपण खूप प्रयत्न केले परंतु देव आपल्याला साथ देत नाही. तर बाळांनो, आज स्वामी सांगत आहेत की बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून पहा. तुला नक्कीच आज माझ्यावरती पूर्ण विश्वास बसेल आणि तू आजच तुझ्या जीवनातील दुःख दूर करून आनंदाने जीवन जगायला सुरुवात करशील. स्वामी म्हणतात की बाळा, मी असा देव नाही की जो तुमच्याकडून घेईल आणि तुम्हाला संकटामध्ये एकटे सोडेल. बाळा, तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक वेळी प्रत्येक प्रसंगात माझ्यासोबतच वाईट का घडत आहे, स्वामी मला साथ का देत नाहीत? परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या कर्माची फळं हे भोगूनच संपवावी लागतात. कारण तुम्ही वाईट कर्म केले असतील आणि तुम्ही चांगली कर्म केली असतील तर तुम्हाला त्या दोन्हीची फळं दोन्ही प्रकारे मिळणार असतात. फक्त चांगल्या फळासाठी तुम्हाला संयम हा नक्कीच ठेवावा लागतो, कारण कुठलीही चांगली गोष्ट मिळण्या अगोदर तुम्हाला कष्ट सहनच करावे लागतात. त्याशिवाय तुम्हाला मिळणाऱ्या फळाची किंमतही राहणार नाही. आता सांगायचे उदाहरण म्हणजे तुमच्यासमोर हे जे छोटेसे मूल दिसत आहे त्याची जीवनकथा तुम्ही ऐकाल तर नक्कीच थक्क व्हाल, कारण हे बाळ अशा परिस्थितीतून आले आहे की तुम्हाला ऐकताच तुमच्या अंगावरती काटे येतील, तुमचा विश्वासही बसणार नाही. चला तर मग त्यांच्या आईचे बोल ऐकून घेऊयात. त्यांची आई म्हणते की प्रेग्नन्सीच्या सातव्या महिन्यात समजले की बाळ पूर्णत्व अपंग आहे. बाळाला हात, पाय, पाठीचा मणका काहीच नाही. आणि जेव्हा त्यांनी तपासणी केली तेव्हा त्यांना कलर सोनोग्राफीमध्ये ती दिसतही होते. तेव्हा त्यांनी बाळाचे अबॉर्शन करण्यासाठी खूप डॉक्टर फिरले, पण सर्वच ठिकाणी त्यांना हाच रिप्लाय मिळत होता की बाळ पूर्ण अपंग आहे आणि आता वेळ निघून गेली आहे, आपल्याकडे काहीच ऑप्शन नाहीत, तुम्हाला बाळ जसे आहे तसे स्वीकारावे लागेल. परंतु देवावर असणारी श्रद्धा आणि स्वामींची कृपादृष्टी त्या बाळावरती पडली आणि साक्षात ते बाळ जन्माच्या वेळी अपंगत्व झिरो पर्सेंट असताना पूर्ण नॉर्मल असे बाळ जन्माला आले. तुमचा कोणाचाही विश्वास बसणार नाही. कुठल्याही डॉक्टरांनी खात्री दिली नव्हती की हे बाळ जगूही शकेल, परंतु यामध्ये डॉक्टरांची काही चुकी नव्हती. बाळाचे आई वडील यांच्याकडूनही काही वाईट कर्म घडले असतील ज्याचे फळ त्यांना मिळाले होते. परंतु त्यांच्या आईवडिलांनी हार मानली आणि फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून सर्व काही पाहत होते. तेव्हा या बाळाची अशी अवस्था होती की बाळ जेव्हा जन्म घेत होते तेव्हा डॉक्टरांच्या सांगण्यानुसार त्यांना आधी माहिती होते की बाळ अपंगच जन्म घेणार आहे. तेव्हा असे समजले की बाळ मृतही होऊ शकते. बाळाची हालचाल कमी जाणवत होती. त्यात तपासणीमध्ये असेही दिसून आले की बाळाच्या गळ्याभोवती दोन नाळेचे वेटोळे आहेत. परंतु साक्षात स्वामीचा आशीर्वाद आणि स्वामींची कृपादृष्टी बाळावरती पडली होती. मग कोणीतरी स्वामींच्या पुढे काय करू शकणार होते? आई वडिलांनी तर पूर्ण हार मानली होती आणि जे होणार आहे त्याला समोरे जाण्याची त्यांनी तयारी केली होती. परंतु त्यांच्याकडून काय चुका झाल्या आणि काय चांगली कर्म झाली होती हे देवच जाणे. जेव्हा बाळाने जन्म घेतला तेव्हा सर्व डॉक्टरही चकित झाले होते, कारण बाळ हे पूर्णपणे नॉर्मल होते. एक पर्सेंटही बाळावर कुठलाच आणि कशाच प्रकारचं अपंगत्व दिसत नव्हतं. आता सध्या हे बाळ अडीच वर्षाचं असून पूर्ण ठणठणीत आहे. फक्त तुम्हाला हेच सांगायचं आहे की जीवनामध्ये कितीही संकटे येऊ द्या, कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, कधीही तुम्ही स्वामींवर असणारी श्रद्धा आणि स्वामींवरती असणारा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. कारण जे कोणीही करू शकत नाही आणि ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आवाक्याच्या बाहेर वाटतात, ज्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकणार नाहीत आणि ज्या गोष्टी तुम्हाला मिळणारही नाहीत असा तुम्ही समज करत असतात, त्या गोष्टी स्वामींकडे अशक्य होणार आहेत असं काहीच नाही. कारण जगाचा करता करविता, ब्रह्मांडाचा नायक, परब्रह्म, जगत चालवणारा जर तुमच्या पाठीमागं असेल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये घाबरण्याची आणि झुकण्याची गरज नाही. कारण या बाळावरूनच तुम्ही समजू शकता की त्या आईवडिलांची परिस्थिती काय झाली असेल. परंतु देवावरती श्रद्धा आणि स्वामींचे नामस्मरण या सर्व गोष्टीतून त्यांना बाहेर काढलं. फक्त तुम्हाला एकच करायचे आहे की तुमच्याकडून कधीही वाईट कर्म होऊ नयेत आणि कोण काय म्हणत आहे या गोष्टीवरती विश्वास न ठेवता फक्त स्वामी जे करतील ते सर्व काही आपल्यासाठी चांगलेच असेल आणि त्यामध्ये आपले कल्याणच असेल यावरती विश्वास ठेवून तुम्ही स्वामींनी दाखवलेल्या मार्गावरती चालत राहा. कारण तुम्हाला वाटत असेल की इथे सर्व काही नातेगोती आपलीच आहेत, सर्व वाईट वेळेला माझी साथ देतील, परंतु हा गैरसमज तुम्ही आजच काढून टाका. कारण ज्यावेळेस तुमच्यावरती वाईट वेळ येते त्यावेळेस तुमच्यासोबत कोणच उभा राहत नाही. याच बाळाच्या प्रसंगाला चक्क त्यांच्या घरातल्यांनीही विरोध केला होता. सांगायचे तात्पर्य एकच की तुमच्या जीवनामध्ये जर खरंच कोणी आधार देत असेल आणि तुम्हाला वाईट प्रसंगातून जर कोणी तारत असेल तर ती फक्त तुमची स्वामी कृपा आणि स्वामी आशीर्वाद. तुमच्या जीवनामध्ये तुमच्यासोबत जर काय येणार असेल तर फक्त तुम्ही केलेले स्वामी नाम आणि स्वामी सेवा हीच तुमच्यासोबत येत आहे. तुम्ही जीवनात किती पैसा कमवलात आणि किती धन दौलत कोणासाठी कमवून ठेवलीत याचा विचार कोणीच करणार नाही. कारण तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला उचलण्यासाठी तुमच्या घरातील लोक, तुमचे नातेवाईक हे सुद्धा घाई करतील. फक्त तुमच्या कर्माचा हिशोब हा देव ठेवतो आणि तुमच्यासोबत चांगले काय आणि वाईट काय, पाठवायचे का ठेवायचे याचा सर्व हिशोब स्वामींकडेच आहे. त्यामुळेच फक्त स्वामी सेवेत राहा. तुमच्या जीवनात जे काही होत आहे, होणार आहे आणि जे झाले आहे ते चांगल्यासाठी झाले आहे आणि पुढेही चांगलेच होणार आहे हा विश्वास ठेवा आणि फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहा. स्वामी तुम्हाला कुठल्याही आणि कशाही वाईट प्रसंगातून नक्कीच बाहेर काढण्यासाठी धावत येतील. फक्त त्यासाठी तुम्हीही स्वामींकडे निदान दोन पावले तरी चालून जा. मग पहा स्वामी तुमच्याकडे धावत नाही आले तर मग पहा, कारण स्वामी तुमची आई आहे. आई कधीही त्याच्या मुलाला संकटामध्ये सोडून एकटे दूर राहत नाही आणि तुम्हाला होणारा त्रास आईला कधीही पाहणार नाही. फक्त तुम्हीही तुमच्या अंतःकरणातून तुमचे सर्वस्व स्वामीचरणी अर्पण करा. तुमचा हक्क स्वामींना देऊन टाका. मग पहा स्वामी तुमच्या जीवनात त्यांचे पात्र असे निभवतील की तुम्हाला कुठल्याच गोष्टीसाठी त्यांच्याकडे हट्ट धरण्याची आणि मागण्याची गरज पडणार नाही. बोलता बोलता जर अनावधानाने काही शब्द चुकून गेले असतील तर त्याबद्दल क्षमा करावी. फक्त सांगायचे तात्पर्य की स्वामींवरती विश्वास ठेवा. कितीही वाईट प्रसंग आला तर तुम्हाला स्वामी त्यातून नक्कीच बाहेर करतील. आणि तुम्हाला आजचा हा संदेश, या बाळाची कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.